Audio Jungle.
चोरी आणि घरफोडी करणाऱ्या टोळीतील चार आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. चोरी घरफोड्या करणाऱ्या टोळीतील चार आरोपी अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या आरोपींकडून नगर तालुका सुपा, मिरजगाव, श्रीगोंदा येथील पाच गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून आरोपींकडून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. जयंत केदार यांच्या घरामध्ये या चोरट्यांनी चोरी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या अनुषंगाने आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून हा गुन्हा चंद्या पिंपळ्या भोसले आणि त्याच्या साथीदारांनी केला असल्याचं निष्पन्न झालं होतं. या प्रकरणी चंद्या पिंपळ्या भोसले, राकेश भोसले, अर्जुन काळे आणि गोपीचंद काळे या चौघा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. अधिक तपास सुरू आहे.
Audio Jungle.